महायुती सरकारनं आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेतलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील शिंदे सरकारनं महायुती सरकारनं गायीला राज्यमाता गोमातेचा दर्जा घोषित केलाय. या सरकारनं झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयाचं विविध हिंदू संघटनांनी स्वागत केलंय. राज्य सरकारनं गायींना राज्यमाता दर्जा दिल्यानं विश्व हिंदू परिषदेकडून सरकारचं अभिनंदन केलं गेलंय. सरकारच्या या निर्णयामुळे गायींना आता संरक्षण प्राप्त होईल. गेल्या अनेक वर्ष या निर्णयासाठी विश्व हिंदू परिषद संघर्ष करत होती. मागणीला यश आलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याच्या प्रस्तावावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याचा निर्णय सरकारकडून घेतला गेला आणि तसा जी आर सुद्धा काढण्यात आलाय. दरम्यान भारतीय परंपरेत गायीला प्रचंड महत्त्व आहे, त्याचा हवाला देऊनच राज्य सरकारनं हा निर्णय घेतला असल्याचं राज्य सरकारकडून सांगितलं गेलं आहे. तर देशी गायी राज्यमाता गोमाता म्हणून घोषित करण्यात आली आहे. देशी गायींना वाचवण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. महायुती सरकारनं निर्णय घेतलाय. त्या निर्णयानंतर अनेक हिंदू संघटनांनी याबाबत आनंद व्यक्त केलाय. तर या निर्णयानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत पाहूयात.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
दरम्यान गायीचे दोन प्रकार आहेत, देशी गाय आणि जर्सी गाय. यामधील नेमका फरक काय आहे तो सुद्धा पाहूयात. तर देशी गाय ही बॉस इंडिकस श्रेणीमध्ये येते, तर जर्सी गाय ही बॉस टेरेसच्या श्रेणीमध्ये येते. लांब शिंगे मोठ्या कुबड्या ही देशी गायीची वैशिष्ट्ये आहेत, तर गायींना लांब शिंगे मोठे कुबडे नसतात, ही जर्सी गायीची वैशिष्ट्ये आहेत. उत्तर भारतामध्ये देशी गायींच्या अनेक जाती आहेत, तर भारतात गायीची सर्वाधिक निर्यात ही जर्सी गायीची होते. देशी गायी उष्ण तापमानात राहतात. देशी गायींचा विकास निसर्गावर अवलंबून असतो, तर जर्सी गायी ह्या थंड हवामानात राहतात. भारतामध्ये देशी गायीला मातेचा दर्जा आहे, तर ब्रिटनमध्ये जर्सी गायीला महत्त्वाचं स्थान आहे. देशी गायी सुमारे तीन ते चार लिटर दूध देतात. जर्सी गायी या सुमारे बारा ते चौदा लिटर दूध देतात. आयुष्यात दहा ते बारा वासरांना देशी गायी जन्म देऊ शकतात, तर अनेक वासरांना जन्म देऊ शकत नाहीत. जर्सी गायींच्या वासरांना जन्म देण्यावर बंधन आहे.
तर गायीला राजमातेचा दर्जा देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्यानंतर नाशिकमध्ये देखील गोप्रेमींनी राज्य सरकारचे आभार मानत आनंद व्यक्त केलाय. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही मागणी होती. सरकारनं यावर निर्णय घेतल्यानं गायींच्या होणाऱ्या कत्तलीच्या घटना थांबतील अशी प्रतिक्रिया गोप्रेमी व्यक्त करतायत. गायीला राजमातेचा दर्जा देण्याचा निर्णय झाल्यानंतर नाशिकमधील ऊर्जा गोशाळेचे सेवक सत्यजित शहा यांच्याशी बातचीत केली आहे आणि त्यांची प्रतिक्रिया समजून घेतली आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
अनेक वर्षांपासून गायीला राजमाता म्हणून दर्जा मिळावी खरं तर ही मागणी होती. आज महाराष्ट्र सरकारने एक महत्वाचा निर्णय घेत गायीला राजमातेचा दर्जा दिलेला आहे. या सगळ्या गोष्टीवर आपण बोलूयात की नेमकं याचे काय परिणाम जे आगामी काळात जे होतील. अनेक वर्षांपासून मागणी होती, आज ती मागणी पूर्ण झालेली आहे. याचा कितपत फायदा जे येणाऱ्या काळात होईल?
सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केल्याबद्दल. आम्हा सर्व गोप्रेमी, गोपालक, गोसेवक, गोरक्षक या सर्वांकडून नवरात्रीच्या पूर्वसंध्येला, म्हणजे दोन दिवसावरच नवरात्री आहे, ती ही अमूल्य भेट दिली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यमाता घोषित केल्यामुळे जे गायींचं संवर्धन व्हायला पाहिजे ते आता योग्य प्रमाणात होईल, कत्तलीसाठी जाणार नाही. ज्या काही गाड्या पकडल्या जात होत्या त्यामध्ये जास्त करून देशी गोवंश राहायचा, कारण देशी गोवंशाचं महत्त्व अप्रत्यक्षरित्या कमी करण्यात आलं होतं, त्याच्यावर पूर्णपणे बंदी आता लागू होईल. देशी गोवंश पूर्णतः कत्तलीपासून वाचेल, हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. राज्यमाता हे पद मिळाल्यामुळे राज्य लेवलवर तिच्या संवर्धनासाठी, तिच्या रक्षणासाठी वेगवेगळे कायदे तर असतीलच, पण मुख्य म्हणजे ती वाचेल हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं.
एकूणच या सगळ्या निर्णयानंतर गोप्रेमी आनंद व्यक्त करतायत आणि गायींच्या ज्या कत्तली मोठ्या प्रमाणात घडत होत्या किंवा ज्या अशा घटना घडत होत्या ते या निर्णयामुळे थांबतील अशी जे अपेक्षा सुद्धा गोप्रेमी व्यक्त करताना या सगळ्या निर्णयानंतर आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळत आहे. किरण गोटू, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.
तर राज्यातील देशी गायींना राज्यमाता हा दर्जा प्राप्त झालेला आहे. राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलेला आहे. त्याची आणखी काही कारणं आहेत, यामुळे देशी गायींबाबत मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेतला गेलाय. आणखी काय कारणं आहेत, देशी गायीचं महत्त्व का आहे, पाहूयात. तर आपल्या देशामध्ये वैदिक काळापासून देशी गायींचं स्थान आहे. देशी गायीच्या दुधाची मानवी उपयुक्तता ही महत्त्वाची आहे. आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीत गायींना महत्त्व आहे. पंचगम गव्य उपचार पद्धतीत गायींना महत्त्व आहे. शेण गोमूत्र यांच्या सेंद्रिय शेतीतील महत्त्वाचं स्थान आहे. गायींचं संवर्धन होण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे.